आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जम्बो प्रवेश पार पडतोय. मात्र आपण सध्या आहोत सोलापूरमधील भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी पक्ष कार्यालयासमोर आपण आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकताय की जी निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी आंदोलन जे आहे ते आता सुरू केलेलं आहे. खरं तर डोक्यावरती काळ्या टोप्या घालून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यामधील मातब्बर माजी जे 4 आमदार आहेत त्यांना हा प्रवेश दिला जातोय. मात्र त्या प्रवेशाला या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून हा विरोध जो आहे तो या ठिकाणी केला चाललेला आहे आणि यांचा जो जोर आहे तो वाढत चालल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर काय सांगाल, नेमकं कोणाला विरोध करताय तुम्ही? नेमकं कोणाला विरोध करताय?
ते बाईट झाल्यावर ते बाईट
नक्की आपण बघतोय की या ठिकाणी या कार्यकर्त्यांना ज्या भावना ज्या आहेत त्या अनावर झालेल्या आहेत, मात्र बोलता सुद्धा त्यांना येत नाहीये. आपण जर बघितलं तर खरं तर दक्षिण सोलापूर असेल, माढा असेल किंवा मोहोळ असेल,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये माजी आमदारांचा पक्षप्रवेश जो आहे तो होत आहे. मात्र त्याला कुठेतरी हा विरोध जो आहे तो तीव्र पद्धतीने होत असल्याचं एकूण चित्र आपल्याला सोलापूरमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.